हे ती rain pipe winder आहे. याच्यात आपण जोडणी कशी करणार आहोत ते बघणार आहोत. याला पट्ट्या येते, म्हणजे दोन पट्ट्या जोडल्यात, ही साईड अशी लावून घ्यायची. त्यानंतर दोन प्रकारचे नट राहतात, एकाला असे कान नाहीत, एक आहे ते प्लेन नट आहे. असं आतमध्ये हा जो नट आहे का आतमध्ये शेवटपर्यंत टाईट करायचा, सगळ्यात शेवटी पाण्यानंतर आवाज यायचा, असं फुल टाईट करायचा याला. हे कारण हे एकदा जोडल्यानंतर पुन्हा काय काढत बसायची गरज पडत नाही. ही आतमधली जी प्लेट आहे ती वरची जी प्लेट आहे का तीच फक्त काढायची असते आपल्याला. आणि त्याच्या असं आवळून घ्यायचं पाण्यानं आणि एकदा फिक्स पॅक करायचा ह्याला, ह्यात पॅक झाला. त्यानंतर याला एका साईडला असं प्लेन आहे, एका साईडला अशी स्टेप आहे. प्लेन जी बाजू आहे ते आतमध्ये करायची आणि हा जो नट आहे तो इथे लावून टाकायचा. अशा पद्धतीने आपण जो rain pipe winder आहे तो जोडू शकतो. आता आपण बघू शकता आतमध्ये प्लेट फिक्स राहते, हे प्लेट आपण काढघाल करू शकतो शेवटची जी आहे ती.